प्रवीण गायकवाड हल्ल्याच्या निषेधार्थ 18 जुलैला मराठा समाजाचा अक्कलकोट बंद पुकारण्यात आला आहे.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी मंगळवारी सकल मराठा समाजाच्या वतीने शासकीय विश्रामगृह येथे बैठक आयोजित केली होती. या बैठकीत प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ल्याच्या निषेधार्थ 18 जुलै रोजी अक्कलकोट बंद पुकारण्याचा निर्णय एकमतांनी झाला आहे. यावेळी अधिक माहिती सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार आणि मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक दिलीप कोल्हे यांनी दिली.
ज्या हल्ल्यामुळं तमाम महाराष्ट्रातला बहुजन समाज दुखावला गेलाय त्याला एक नंबरला कारणीभूत हे पोलीस प्रशासन आहे. आमची एकच मागणी आहे, सर्व आरोपींना मोका लागलाच पाहिजे. सर्व आरोपींना यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. यातला एक आरोपी पॅरोलवर बाहेर आलाय. पॅरोलवर बाहेर आलेल्या गुंडाने सुद्धा हल्ल्यात सहभाग घेतलाय. त्याच्या सुद्धा फुटेज लपवण्याचं काम पोलीस प्रशासनाने केलंय. प्रवीण दादांना जीवे मारण्याचा प्रयत्न होता, पण संभाजी ब्रिगेडचे जे काही ठराविक मावळे होते त्यांनी हल्ला स्वतःवर झेलला आणि प्रवीण दादांचा जीव वाचवला. जिथं निष्क्रिय पोलीस प्रशासन ज्या पद्धतीनं वागलंय त्याचा निषेध करून उद्याच्या 18 तारखेला अक्कलकोट आम्ही पूर्णपणे बंद करणार आहोत. आणि जोपर्यंत आरोपीला मोका लागणार नाही, सगळ्या यातले एकूण एक आरोपी जोपर्यंत डिपार्टमेंट पकडणार नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही.
हा तपासाच्या पोलिसाचा भाग आहे, त्यांनी सांगावं कोण होते, कुणाचे फोन आले. आता माऊली पवारांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचे कॉल डिटेल बघा, त्याच्यावरून समजून TDR बघा, त्याच्यावरून पोलीस खात्याला काय अवघड आहे का? ते रेकी कोण केलंय, कशी केली, कुणाचं आहे, हा सगळा आता पोलिसांच्या तपासाचा भाग आहे. त्याच्या पुढे जो निष्पन्न होईल त्याच्या विरोधात आम्ही काय करायचं हे निश्चित ठरवणार.
या बैठकीस सोलापुरातील सर्व समाजातील ज्येष्ठ नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.